आजच्या या सगळ्या परिस्थितीवरती जी महाराष्ट्राचा जो चिखल झालेला आहे आपल्याला जे बांधायचंय आपण खणखणीत दुकान बांधू डेरीवाले नाही होणार आज असंख्य पक्षांना हा प्रश्न पडलेला आहे खासदारकीला पराभव झाले आमदारकीला पराभव झाले तरी या पक्षामधली माणसं सगळी एकत्र कशी काय राहतात सगळे जे काही कामं सुरू आहेत तेवढ्या काही गोष्टी सुरू आहेत ना मी त्यांचं सविस्तर मी बोलणार तीस तारखेला गुढीपाडव्याच्या दिवशी जल्लोषात गुलाल उधळत आपण सर्वांनी शिवतीर्थावरती यावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र